पहिल्या लोकांचा दिनक्रम कसा असायचा? दिनक्रम म्हणजे कितीला उठायची, उठल्यापासून झोपेपर्यंत काय काय करायचे? म्हणजे आम्हाला फक्त स्त्रियांच्या बाजूने ऐकायचं आहे.
पहिलं पाट तेव्हा काय घड्याळ नाही, किती वाजले आणि किती बघायला.
बर
कोंबडं ओरडलं पहिलं की उठवायचं, नाही उठलं तर सासूनं उठवायचं, उठ बाय.
बर
इकडं 2 शेर, 2-3 शेर, 2.5 शेर दळण जात्यापाशी ठेवायचं. त्या बायानं उठायचं, दळायचं, गाणी म्हणून म्हणून गीतं गाऊन गाऊन दळायचं मोठ्या मोठ्यानं ते दळायचं. आणि इथं इकडं उजड देतो तर ती दळण व्हायला पाहिजे, पीठ भरायला पाहिजे.
बर.
तिथनं झाडलोट करायची, भांडी अमकं तमकं अशा आंघोळी स्वयंपाक पाणी करून पुन्हा शेतामळ्यात रानात कामाला जायचं.
म्हणजे शेतात जायला किती वाजायच्या?
सकाळी 9 वाजायला आत जायला पाहिजे, 9-10 वाजेच्या आत जायला पाहिजे शेतात. आणि सगळं करून शिना कपडे पिपडे धुवून सगळी काय येऊ ते सगळं करून जायचं रानात.
बर बर बर. मग तिथून पुढचं कसं असायचं?
आणि तिथून रानात जायला मी काय खुरपण असो किंवा कुठलं काय काम असो, हे दिवसभर काम करायचं. दुपारी 1 तास 2 तासभर एक सुट्टी घ्यायची, त्यातनं संध्याकाळी दिस मावळूस तर रानात काम करायचं. दिस मावळताना यायचं घरचं येऊन जेवण, भाकरी करायच्या, कालवण करायचं, त्याचे चपात्या कुठल्या आणि हे कुठल्या, कालवण करायचं काय तर कांदा कापायचा, काय करायचं, भाकरी ठोकायच्या कान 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 बाजरीच्या ज्वारीच्या, की पोरांनी काल करून वाढायचं.
बर. पहिले घरात माणसं किती असायची?
माणसं ते कोणा 2 असायची, कोणा 10 असायची, कोणा 12 असायची, कोणा 4 असायची, म्हणजे असं जे ते जे कुठं ती दोघं अशी नवरा बायको, त्यांच्या कोणाला 2 मुलं असायची, कोणाला 4 असायची, कोणाला 6 असायची. पहिली लय मुलं असायची, एक दोनची कवचितच.
बर बर
एवढ्याच सगळं दळूनच त्या बायानं भाकरी करायच्या, जात्यावर दळायचं आणि करायचं भाकरी.
बर. मग आता त्या जात्यावर दळताना पहिले त्रास व्हायचा नाही का?
मग त्रास होत होता, जातं वाडाय सुखाच आहे का?
बर
जातं वाडाय सुखाच नाही, ते दळायचं पुन्हा ती भाकरी करायच्या, सुखाच येते का?
बर
का जातं आपोआप हलल का काय? आता काय ती गिर का पटाला आणि पळते
बर. त्रास होताच म्हणायचं.
मग त्रास होता. तर
मग तुम्हाला काय वाटतं की आता पहिली जी होती शेतात कामाला कामगार म्हणजे रोजगारी पण असतील की,
रोजगारी क्वचित लावायची नाही तर घरचं थोडा शेती तर घरीच करायचं, जास्त शेती असेल त्यांना लावायची रोजगारी.
मग रोजगारीचं टायमिंग काय असायचं पहिलं?
तर मी सकाळी 10ला जायचं, ती संध्याकाळी 6, 6:30ला सुटायचं. दुपारी 1 तासभर सुट्टी घ्यायची, तास किंवा 2 तास तास सुट्टी.
बर.
ती दिस माणूस तर काम करायचं. थोडं जर काम मोहर असलं तर त्या मालकानं एवढं घे, उद्या सकाळी कशाला एवढं लिहायला घे, तेवढं घ्यायचं, घेतल्याशिवाय गतीच नाही ते पुढचं काम.
हम्म हम्म. अलीकडच्या बायका.
तिथे एक ईत असू द्या, तिथेच ठेवणार, मालकाला विचारणार, उठून जाणार का आमचा टाईम झाला.
हां. बर.
आता सकाळी 8ला जाणार, 2ला चाललीच.
हां हां हां. त्यात पण मध्येच तासभर सुट्टी अजून
पहिली त्यातनं मध्ये तास 2 तास कोणाची मिस्त्री, कोणाचा फोन, कोणाचा मोबाईल, कोणाचं काय, ते चालूच असतं.
चालूच असते.
हां, तसं पहिलं टायमाला जायनं आणि टायमालाच येणं. आता दिवसभर पहिलं काम करायचं आणि आता दुपारी 2ला चालली बाय. पहिले 10 रुपये हजेरी, दिवसभर काम करायचं.
हां हां हां.
आम्ही केले दिवसभर कामात आणि आता 250 रुपये बाय घेऊन 4 तास काम करते की चाललीच.
<laughs> बर.